Audio Jungle.
India T V nine news Maharashtra.
सरत्या वर्षाला निरोप देताना दोन हजार पंचवीस या नववर्षाचं स्वागत मंगलमय स्वरूपात व्हावं या निमित्ताने राज्यातील सर्वच तीर्थक्षेत्र भाविकांनी गजबजले आहेत. राज्यातील प्रमुख तीर्थक्षेत्रांपैकी एक असणाऱ्या पंढरपूर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, शिर्डी साईबाबा संस्थान, कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची तुळजाभवानी, श्री सिद्धिविनायक मंदिर, गणपतीपुळे मंदिर या ठिकाणी भाविकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेण्यासाठी गेलेल्या भाविकांच्या चार चाकीचा भीषण अपघात झाल्याची बातमी समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन गाणगापूरला जात असताना मैंदर्गीजवळ भीषण अपघात झाला. समोरासमोर झालेल्या या अपघातात दोन महिला आणि दोन पुरुष जागीच ठार झाले, तर नऊ ते दहा जण गंभीर जखमी झाले असून सर्व भाविक नांदेड जिल्ह्यातील असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. अपघातस्थळी अक्कलकोट पोलीस दाखल झाले असून जखमींना तातडीने अक्कलकोट सार्वजनिक रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचे समजते. Bureau report, India T V नाईनसाठी अजमेर शेख.